नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जगताना काही नियम पाळायलाच हवे. शरीर मृत होण्याआधीच आलिंगन द्या, नंतर रडत नका बसू. आयुष्य खूप छोटे आहे, भांडत नका बसू. डोक्यात राग भरल्यावर सांगा फुटणार कसं हसू. हे बघा, अहंकार बाळगू नका. भेटा, बसा, बोला. मेल्यावर रडण्यापेक्षा जिवंतपणीच बोला. नातं आपलं कोणतं आहे महत्त्वाचं नाही, प्रश्न आहे कधीतरी गोड बोलतो का नाही. चुका शोधत बसाल तर सुख मिळणार नाही. चूक काय बरोबर काय कधीच कळणार नाही. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रुसू. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रुसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. चल निघ इथून, चालता हो, इथे थांबू नको. हात जोडून विनंती आहे, अशी भाषा नको. दारात पाय ठेवू नकोस, तोंड नाही पाहणार. खरं सांगा, असं वागून कोणी सुखी होणार? तू तिकडे आम्ही इकडे म्हणून खूप सोपं असते हो. तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं खूप सोपे असते हो. पोखरलेलं मन कधीच सुखी होत नसते हो. सुखाचा आभास म्हणजे खरंच सुख नाही. आपलं माणूस आपलं नसतं यापेक्षा दुसरं दुःख नाही. करमत नाही घरी म्हणून गाळू नका असू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. एकतर्फी प्रेम करून काही उपयोग आहे का? समोरच्याला आपली आठवण कधीतरी येते का? नातं टिकलं पाहिजे असा दोघांनाही वाटावं. कधी गाईने तर कधी वासराने एकमेकांना चाटावं. तुमची काहीच चूक नाही असं कसं असेल? तुमची काही चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावर सत्य काय ते दिसेल. बघा जरा एकांतात डोळे मिटून जोडून हात. बघा जरा एकांतात डोळे मिटून जोडून हात. चूक कबूल करताना जोडताना तुम्ही दोन्ही हात. अंधारात अश्रू ढाळत खरंच नका बसू. आयुष्य खूप सुंदर आहे, भांडत नका बसू. दुसऱ्यावर दोष देणे खूप सोपं असतं. वेळ आल्यावर कळतं की कुणीच कुणाचं नसतं. भेटत नाही, बोलत नाही, गुन्हा तरी काय? जे वाटलं ते बोलून रड धाय धाय. शक्य आहे, शक्य आहे. ताण जाऊन वाटेल हलकं हलकं. गुळणी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. कोण चूक कोण बरोबर हिशोब करून टाका. प्रत्येक क्षण जगून घ्या, घालू नका मोका.
त्याच त्याच गोष्टीचे पत्ते नका पिसू. त्याच त्याच गोष्टीचे पत्ते नका पिसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. स्मशानभूमीत बोलून काय उपयोग आहे का? स्मशानभूमीत बोलून काही उपयोग आहे का? जिवंतपणी कसे वागलो जास्त महत्त्वाचे नाही का? माझ्या कवितेत कोणतंही तत्त्वज्ञान नाही. माझ्या कवितेत कोणतंही तत्त्वज्ञान नाही. तुम्ही खुशाल म्हणू शकता कवीला भानच नाही. ठीक आहे, ठीक आहे, तुमचा आरोप मला मान्य आहे. ठीक आहे, तुमचा आरोप मान्य आहे मला. माझं म्हणणं एवढंच आहे, वाद नको बोला. काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू. काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू, भांडत नका बसू. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली? अर्थात ही व्हॉट्सअपवर आलेली ही कविता आहे. मला खूप आवडली, वाटलं तुम्हालाही शेअर करावी म्हणून ही शेअर करत आहे. कविता जर आवडली असेल, कवितेला लाईक करा, कविता शेअर करा, कमेंट करा. तसेच.